भाग्यश्री ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय झालं भाग्यश्री ताई? जेवण वगैरे झालं का ताई? बोला. किरण दादा नमस्कार, लाईक डन, thank you किरण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. भाग्यश्री ताई नमस्कार म्हणत आहेत आपले किरण दादा.
चलो बाय, फिर मिलेंगे, नेट खत्म. ओके किरण दादा. नमस्कार दादा म्हणत आहेत भाग्यश्रीताई. बोला भाग्यश्रीताई, काय चाललंय मग अजून? चहा पाणी झाली का? काय झालं हसायला? अवघड आहे बाबा, आमच्या बहिणींचं काय खरं नाही. भाग्यश्रीताई बोला, चहा पाणी झाली का? काय झालंय काय कळना. लाईव्हला आल्या का? हो. लाईव्हला आल्या का तुम्ही? तुमच्या लाईव्हला का भाग्यश्रीताई? सॉरी, मला नाही येता आलं काल, जरा टेन्शन मध्ये होते मी. जोश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. मी आलो जोश, स्वागत आहे दादा. माझ्या लाईव्ह, एक मिनिट भाग्यश्रीताई. माझ्या लाईव्हला नाही ताई, भाग्यश्रीताई, काल आले नाही मी, सॉरी, कारण काल जरा टेन्शन मध्ये होते. लाईक केले, thank you जोश दादा. आज आज किती वाजता होती लाईव्ह तुमची? चला, चहा झाला का? झाला आहे का मग? हो, नाही जोश दादा, अजून चहा नाही झाला. पाऊस आहे का तिकडे? नाही दादा, जोश दादा, पाऊस पण नाही आहे, ऊन पडलेलं आहे कडक. तुमच्याकडे आहे का दादा पाऊस?
एक एक काय भाग्यश्रीताई, येईन मी आज, नक्कीच येईन तुमच्या लाईव्हला. नाराज नका हो, आज नक्की येईन. आज 6 वाजता लाईव्ह घेणार आहे का तुम्ही? घ्या मग, हो का? Thank you जोश दादा, खूप खूप धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. इकडे पाऊस नाही तर मग, हो का दादा? हो, ओके भाग्यश्रीताई, येते मी, नक्की येते 6 वाजता. हो, येते येते. हा जोश. हाय साहिल दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. किशन दादा, खूप खूप स्वागत आहे. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. भाग्यश्रीताई, जोश दादा बोला. भाग्यश्रीताई नमस्कार म्हणत आहेत जोश दादा. राम राम दोस्त, कसे आहो? आम्ही बरे आहोत दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जोश दादा हाय. आपल्या भाग्यश्रीताई म्हणत आहेत. कुठे राहता तर मग? जोश दादा, कर्नाटक बेळगाव जिल्ह्यामध्ये आहोत आम्ही.
मला काही आठवत नाही तर मग. हो का दादा? आता आठवलं का दादा? कर्नाटक, बेळगाव जिल्हा. जोश दादा. भाग्यश्रीताई कुठे गेल्या बरं? Okay, bye. <laughs> Okay bye. जोर नका देऊ बुंदीवर. हो का? बर. भाग्यश्रीताई, चहा पाणी झाली का? सांगा तर डबल मला तर मग. सांगा तर मग डबल मला तर मग. भाग्यश्रीजी, सांगा तर मग. Hi dear. No भाग्यश्रीताई. राजू टेलर याने सांगा ना आहे.
मराठीमध्ये कमेंट करा. नाही तर मग सांगत गाव कोणते आहे ते. भाग्यश्रीताई, सांगा ना हो. जोश दादा विचारत आहेत. वर्षाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. Like done, thank you. नमस्कार वर्षाताई. मायावती ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार मायावती ताई. वर्षाताई, मायावती ताई, चहा झाली का? चाय झाला की नाही तुमचा? नाही ताई अजून. जेवण झाले का? हो मायावती ताई, जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? सर्वांनी लाईव्ह लाईक करा ताई दादानो. ज्यांनी कोणी नवीन आहात त्यांनी चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पण पहा. मायावती ताई, तुमचं जेवण झालं का? वर्षाताई.
संध्याकाळी जेवण करायचे हो का? बर. कसं आहे तुम्ही? मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात मायावती ताई? वर्षाताई, संध्याकाळचं जेवण नाही विचारलं मी, दुपारचं जेवण विचारते तुम्हाला. मायावती ताई, व्हिडिओ खूप छान आहेत.
मी छान आहे ताई. हो का? तुमचे व्हिडिओ पण छान आहेत माया ताई. व्हिडिओ पाहिले मी, मस्त आहेत व्हिडिओ. बाकी काय चाललं अजून? पाऊस वगैरे आहे का? लाईक केलं ताई, thank you माया ताई, खूप खूप धन्यवाद. जेवण केलं का दुपारचं? हो ताई, मी जेवले, माझं जेवण झालेलं आहे. कुठून बोलत आहे ताई तुम्ही? मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून बोलत आहे ताई. बाकी काय चाललं सर्व ताई दादांचं? बोला, कमेंट करा सर्वांनी. भाग्यश्री ताई गेल्या वाटतं.
ओके, बाय सर्व ताई दादांना. बाय सर्वांना, बाय.